महागाईच्या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला पैसे कमवायचे. काही लोकांचं आयुष्य पैसे कमवण्यामध्येच जाते, पण त्यांना पैशाचा कधी उपभोग घेता येत नाही. पैसे जमा करण्यासाठी लोक काय करतात तर स्मॉल सेव्हिंग स्कीम किंवा फिक्स डिपॉझिट्स, काही कंपन्यांचे शेअर्स कधी विकत घेतले जातात, काही जण म्युच्युअल फंडामध्ये SIP करतात आणि इतरही अनेक ठिकाणी पैशाची लोक गुंतवणूक करत असतात. अलीकडे SIPमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा ट्रेंड वाढलेला आहे. मात्र तरीसुद्धा SIPमध्ये इन्व्हेस्टमेंट करून करोडपती होतात का लोक? तर नाही. याचं कारण असं की लोक पैसे इन्व्हेस्ट करतात, मात्र सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनचे रूल्स जे आहेत ते ते पाळत नाहीत. SIPच्या रूल्सचं पालन करून तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये जर गुंतवणूक केली तर तुम्ही कोणत्याही सेव्हिंग स्कीमच्या तुलनेमध्ये अनेक पटींनी जास्त पैसे कमावू शकता. मात्र हे सगळं करण्यासाठी तुम्हाला जे रूल्स आहेत ते फॉलो करायला लागतात, जेणेकरून तुमचे रिटर्न्स सुद्धा मोठे असतील. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच SIP हा इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. तरीही आपल्यापैकी बरेच जण गुंतवणूक करताना गोंधळून जाताना दिसतात. SIP मध्ये कशी आणि कुठे इन्व्हेस्टमेंट करावी हे त्यांना कळत नाही. तुमची इन्व्हेस्टमेंट सोपी करण्यासाठी मी तुम्हाला 7-5-3-1चा रूल जो आहे तो सांगणार आहे. हा एक अतिशय सोपा आणि महत्त्वाचा असा गुंतवणुकीचा नियम आहे. हा रूल तुम्हाला चांगले SIP गुंतवणूकदार बनण्यासाठी आणि लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न्स मिळवण्यासाठी मदत करू शकतो. हा रूल नक्की काय आहे, या रूलनुसार इन्व्हेस्टमेंट नक्की कशी केली पाहिजे हे या व्हिडिओमधनं आपण समजून घेणार आहोत. त्याआधी Paisapaniला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच वेळ काढून Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे कामाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला यापुढे देखील पाहता येत राहतील. SIPची बेसिक एक प्रोसेस आहे, म्हणजे म्युच्युअल फंडातली सगळ्यात लोकप्रिय इन्व्हेस्टमेंट करण्याची जी पद्धत आहे त्यापैकी SIP एक आहे. म्हणजे याच्यामध्ये काय होतं तर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये एकदाच मोठी इन्व्हेस्टमेंट करण्याऐवजी दर महिन्याला SIP द्वारे ठराविक रक्कम इन्व्हेस्टमेंट तुम्ही करत राहतात. दर महिन्याला एक तारीख तुम्ही ठरवून घेता, त्या ठराविक तारखेला ठराविक रक्कम आपोआप तुमच्या गुंतवणूकदारांच्या बँक अकाउंटमधनं वजा केली जाते. ती म्युच्युअल फंडामध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीने ट्रान्सफर केली जाते. तुम्हाला त्याचे युनिट्स दिले जातात किंवा ते मिळतात. ही झाली बेसिक माहिती. पण ही इन्व्हेस्टमेंट करताना तुम्हाला 7-5-3-1च्या रूलचा वापर आता करायचा आहे. तो कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. सुरुवातीचा 7 म्हणजे तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा कालावधी असतो. तुमची इन्व्हेस्टमेंट किमान 7 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षे असावी असा त्याचा अर्थ आहे. स्टॉक मार्केटमध्ये साधारण 7 वर्षांपेक्षा जास्त टाइम पिरियडमध्ये चांगले रिटर्न्स मिळतात. आकडेवारी जर पाहिली तर 7 वर्षांच्या टाइम पिरियडमध्ये मार्केटचे जे काही वाईट परिस्थिती जरी असली तरी सुद्धा इन्व्हेस्टरला कधीही निगेटिव्ह रिटर्न्स मिळालेले आपल्याला दिसत नाहीयेत. अगदी वाईट परिस्थितीमध्ये देखील गुंतवणूकदारांना किमान 5% असे वार्षिक किंवा ॲन्युअल रिटर्न्स आपण ज्याला म्हणतो ते मिळालेले आहेत. त्यामुळे तुमच्या SIP इन्व्हेस्टमेंटचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला व्हावा यासाठी 7 वर्षांपर्यंतच्या टाइम पिरियडमध्ये तुम्ही गुंतवणूक करत राहिलं पाहिजे. यासोबतच लॉंग टर्ममध्ये तुम्हाला चांगला पोर्टफोलिओ तयार करण्यासाठी वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट पद्धती, वेगवेगळे सेक्टर आणि वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्केट कॅपनुसार तुमच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता तुम्ही आणली पाहिजे, ज्याला डायव्हर्सिफिकेशन म्हटलं जातं. त्यामुळं काय तर तुम्हाला मार्केटमधील सायकलमध्ये देखील चांगले रिटर्न्स मिळतील याची एक तुम्हाला थोडीशी का होईना खात्री असू शकते. दुसरा आहे तो म्हणजे 5चा रूल. तुम्ही SIP मध्ये किमान किती इन्व्हेस्टमेंट करायची हा तुमचा निर्णय आहे. तुम्ही किती रुपयांची इन्व्हेस्टमेंट करणार हे तुमचं एकदा ठरलं की पुढची स्टेप असते ती इन्व्हेस्टमेंट 5 वेगवेगळ्या पद्धतशीर प्लॅनमध्ये डिवाइड करायची. प्रत्येक SIP वेगवेगळ्या म्युच्युअल फंडाची असली पाहिजे. वेगळ्या फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्याने रिस्क कमी होण्यासाठी आणि रिटर्न्स चांगले मिळण्यासाठी तुम्हाला मदत होते. तिसरा आहे तो म्हणजे 3चा रूल. तिसरा रूल म्हणजे 3 प्रकारच्या टप्प्यांसाठी इन्व्हेस्टर्सनी तयार असणं गरजेचं आहे, ज्याचा SIP इन्व्हेस्टर्सला अनेकदा सामना करायला लागतो. निराशा होते, चिडचिड होते आणि अस्वस्थता येते. हे ते 3 टप्पे आहेत. पहिली फेज आहे ती म्हणजे निराशाजनक असलेली फेज, ज्यामध्ये गुंतवणूकदारांना केवळ 7 ते 10% रिटर्न्स मिळतात. या फेजमध्ये SIP द्वारे म्युच्युअल फंडामध्ये पैसे जेव्हा तुम्ही गुंतवता त्याच्यानंतर इन्व्हेस्टर्स चांगल्या रिटर्न्सची अपेक्षा करतात. अशा स्थितीमध्ये तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर आणि ज्यांना जास्त रिटर्न जर तुम्हाला मिळाले नाहीत ते लोक निराश होतात किंवा मला एवढे जास्त रिटर्न्स का नाही मिळाले. त्यासाठी हे समजून घेणं गरजेचं आहे की तुम्हाला ॲव्हरेज रिटर्न्स मिळत असले तरीही तुम्हाला पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवला पाहिजे. इन्व्हेस्टमेंट तुमची जी आहे ती सतत चालू ठेवली पाहिजे. दुसरी फेज आहे ती म्हणजे चिडचिड होण्याची फेज, ज्यामध्ये तुमचे रिटर्न्स अगदी 0% ते 7% असू शकतात. या फेजमध्ये अतिशय कमी रिटर्न्स मिळाल्यामुळं तुमची चिडचिड होते. फिक्स डिपॉझिटने सुद्धा चांगले रिटर्न्स दिले असते या विचारानं तुम्ही इरिटेट होता. परंतु अशा वेळी तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की मार्केटमध्ये चढ उतार जे आहेत ते सातत्यानं होत असतात. चांगले रिटर्न्स मिळवण्यासाठी हे अडथळे तुम्हाला पार करावेच लागतात. तिसरी फेज आहे ती म्हणजे पॅनिक फेज. यामध्ये SIP मध्ये गुंतवणूक केल्यानंतर कमी रिटर्न्समुळे जेव्हा पोर्टफोलिओ निगेटिव्ह दिसू लागतो तेव्हा तुम्ही गुंतवणूकदार पॅनिक व्हायला लागतात. मात्र अशा परिस्थितीमध्ये इन्व्हेस्टर्सनी घाबरून पोर्टफोलिओची सेलिंग अजिबात करू नये. इन्व्हेस्टर्सने हे लक्षात ठेवलं पाहिजे की मार्केट कालांतराने वर जाणारच आहे आणि SIP आपण जर चालू ठेवली तर आपल्याला प्रॉफिट जो काही आहे तो नक्की मिळणार आहे. 7-5-3-1 या SIP नियमाचा शेवटचा आणि चौथा रूल आहे तो म्हणजे 1चा. याचा अर्थ तुमचा पोर्टफोलिओ वाढवण्यासाठी तुमच्या सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये म्हणजे तुमच्या SIP मध्ये इन्व्हेस्ट केलेली जी रक्कम आहे ती सातत्यानं दरवर्षी वाढवली पाहिजे. याला step-up SIP असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ तुम्ही जर 5,000 रुपयांची SIP करत असाल तर एक वर्षानंतर ती 10% वाढवा, 5,500 रुपये तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुमची वार्षिक SIP ची रक्कम कमी जर असली तरी ती सातत्यानं वाढवत असल्यामुळे लॉंग टर्म मध्ये तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो मोठा होऊ शकतो. त्यातून तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळण्याची शक्यता जी आहे ती अधिकाधिक वाढू शकते. तर मित्रांनो, ही होती 7-5-3-1 रूलची सविस्तर माहिती, जी तुमच्या म्युच्युअल फंड गुंतवणुकीसाठी अतिशय कामाची ठरू शकते. इन्व्हेस्टमेंटमध्ये असलेली शिस्त, योग्य प्लॅनिंग यामुळे लॉंग टर्म गोल्स तुम्हाला सहज साध्य करता येतील. तुम्हाला ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. SIP इन्व्हेस्टमेंटबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की हे प्रश्न आम्हाला विचारू शकता. आम्ही त्याची उत्तरं द्यायचा जरूर प्रयत्न करू. छोट्या गोष्टींमधनं मोठ्या यशाची सुरुवात होत असते, त्यामुळं इन्व्हेस्टमेंटसाठी आपलं डोकं वापरा, सुरक्षित भविष्यासाठी स्मार्ट निर्णय घ्या. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.